पूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचारी पेन्शनधारकांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट. अपुऱ्या पेन्शनचा जनसामान्यांना फटका, निवृत्तीनंतर पहिल्यापेक्षा जादा रक्कम मिळणार, सरकारचा प्लॅन काय आहे पहा, बघूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अत्यंत आनंदाची बातमी, कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव रक्कम मिळणार. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 6 August 2024. खाजगी नोकरीतून निवृत्त लाखो कर्मचारी सध्या EPFOच्या EPS योजनेअंतर्गत मिळणाऱ्या पेन्शनचा लाभ घेत आहेत. मात्र वाढत्या महागाईच्या काळात निवृत्त लोकांना पेन्शनची रक्कमही अपुरी पडत असल्याचे त्यांचे म्हणणे असून वाढवून किमान दरमहा 7,500 रुपये करावी अशी मागणी केली जात असून आता पेन्शनधारकांच्या ह्या मागणीची दखल घेत मोदी सरकार ॲक्शन मोडमध्ये आली आहे. EPS 95 national movement committee NAC गेल्या काही महिन्यापासून निवृत्त वेतनधारकाच्या पेन्शनची रक्कम वाढवण्याची मागणी करत असून याबाबत संघटनेने नुकतेच आंदोलन केल्याचेही समोर आले आहे. तर आता EPS 95 national movement committee NAC ह्या पेन्शनधारकाच्या संघटनेने सांगितले की सरकारने वाढीव पेन्शनच्या मागणीवर विचार करण्याचे आश्वासन दिले आहे. EPS 95 योजनेचा देशभरातील सुमारे 78 लाख पेन्शनधारकांना लाभ मिळत असून हे पेन्शनधारक किमान मासिक पेन्शन 7,500 रुपये करण्याची मागणी करत आहे. निवृत्त वेतनधारकांना वाढीव पेन्शन मिळणार का? पेन्शनर संघटनेने सांगितले की केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनी त्यांच्या प्रतिनिधीची भेट घेतली. संस्थेने सांगितले की यावेळी कामगार मंत्र्यांनी सरकार त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी आवश्यक पावले उचलण्याचे आश्वासन दिले. पेन्शनची रक्कम वाढवण्याची मागणी. पेन्शनधारक संघटनेने एका निवेदनात म्हटले की नुकतेच राष्ट्रीय राजधानी दिल्लीत EPS 95 NACच्या सदस्यांनी आयोजित केलेल्या निषेधानंतर बैठक पार पडली. देशातील विविध ठिकाणाहून आलेल्या सदस्यांनी सरकारचा निषेध केला आणि केवळ 1450 रुपये मासिक पेन्शनऐवजी वाढीव पेन्शनची मागणी केली. त्याचवेळी सुमारे 36 लाख पेन्शनधारकांना दरमहा 1000 रुपयापेक्षा कमी पेन्शन मिळत असल्याचे संस्थेने म्हटले असून समितीचे अध्यक्ष अशोक राऊत म्हणाले की कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी सरकार आमच्या समस्यावर तोडगा काढण्यासाठी गंभीर असल्याची हमी दिली. आमच्या समस्यावर तोडगा काढण्यासाठी पंतप्रधानही कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. नियमित पेन्शन फंडात दीर्घकालीन योगदान देऊनही पेन्शनधारकांना फारच कमी पेन्शनची रक्कम मिळते.
सध्याच्या पेन्शन रकमेमुळे वृद्ध जोडप्याचे जगणे कठीण असून त्यांनी म्हटले की EPS 95 NACने किमान पेन्शन दरमहा 7,500 रुपये करण्याची मागणी केली आहे, ज्यामध्ये निवृत्तीवेतनधारकांच्या जोडीदारासाठी महागाई भत्ता DA आणि मोफत आरोग्य सुविधांचा समावेश करण्याची मागणी केली. याशिवाय काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांच्या अनेक खासदारांनीही संघटनेच्या सदस्यांनी भेट घेतली आणि पूर्वीपेक्षा जास्त पेन्शनची मागणी पूर्ण करण्यासाठी पाठिंबा देण्याचे आश्वासन दिल्याची माहिती राऊत यांनी दिली.